खरं तर मुंबई पुण्यासारख्या शहरात सर्वसामान्यांना स्वस्तात घर घेता यावे यासाठी म्हाडा असेल, CIDCO असेल याच्या माध्यमातून राज्य शासन ही घरे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता हीच CIDCO ची घरे सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर गेलेली असून याच्या किमती गगनाला भिडल्या आहेत आणि याची कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दिली आहे. ते यावेळी बोलताना असे म्हणाले की CIDCO ची घरे महाग आहेत, ती लोकांना परवडत नाही आणि राज्याच्या नवीन गृहनिर्माण धोरणात सर्वात आधी परवडणाऱ्या घरांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. परवडणाऱ्या घरांची अधिकाधिक निर्मिती करून ती सर्वसामान्यांना वितरित करण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार म्हाडा परवडणाऱ्या घरांची निर्मिती करीत आहे, तर सिडकोकडूनही मोठ्या संख्येने घरांची निर्मिती करण्यात येत आहे. मात्र CIDCO ची घरे महाग आहेत, ती लोकांना परवडत नाहीत, असे देखील यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. म्हाडा कोकण महामंडळाच्या 5286 घरांसह 77 भूखंडासाठी शनिवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सोडत पार पडली. त्यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यास सांगितल्या असून लवकरच सिडकोच्या घरांच्या किमती कमी होतील आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध केली जातील, अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली आहे. त्यामुळे नक्कीच ही नवीन घर घेणाऱ्यांसाठी, खास करून म्हाडा किंवा CIDCO ची घरं घेणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. लवकरच येणाऱ्या काळात ह्या घरांच्या किमती ज्या अतिशय वाढलेल्या आहेत त्या आवाक्यात येतील आणि सर्वसामान्याचं शहरात घर घेण्याचं स्वप्न हे पूर्ण होईल. तर नक्कीच ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर देखील करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.